दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भारताचं श्रीहरिकोट्टा पुन्हा एकदा उजाळलं. इस्रोचं शक्तिशाली rocket L V M three M five आकाशामध्ये झेपावलं, घेऊन भारताच्या सर्वात जड कम्युनिकेशन उपग्रह C M S zero three. हे फक्त मिशन नाही, तर भारताच्या तंत्रज्ञान, सामरिक ताकद आणि आत्मनिर्भरतेचं प्रतीक आहे. इस्रो गेल्या काही दशकापासून जगभरामध्ये आपली ओळख निर्माण करत आहे. त्यामध्ये मंगळयान, चंद्रयान थ्री, आदित्य एल वन या यशानंतर इस्रो आता महासागर क्षेत्रासाठी खास मिशन घेऊन आला आहे. एल व्ही एम थ्री म्हणजे लॉन्च व्हेकल मार्क थ्री, ज्याला भारतीय G S L V Mark three असे देखील म्हणतात. हे रॉकेट भारतातील सर्वात शक्तिशाली आणि जड उपग्रह नेणारं वाहन आहे. C M S zero three उपग्रह म्हणजे काय? C M S zero three म्हणजे कम्युनिकेशन सॅटेलाइट झिरो थ्री. हा एक मल्टी बँड कम्युनिकेशन उपग्रह आहे, जो सी बँड आणि क्यू बँड या फ्रिक्वेन्सीमध्ये कार्य करतो. याचा उद्देश भारताच्या मुख्य भूभागात भारतातील महासागरी क्षेत्रामध्ये कम्युनिकेशन सेवा उपलब्ध करून देणे, म्हणजेच जहाज, नौदल, किनारी भाग, कोस्टल गार्ड, बेटांवरील संपर्क आणि व्यवस्थेमध्ये हा उपग्रह अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सतीश धवन स्पेस सेंटर, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथून हे यान प्रक्षेपित करण्यात आलं. हे एल व्ही एम थ्री रॉकेटचं पाचवं ऑपरेशनल मिशन होतं. या रॉकेटनं C M S zero three उपग्रहाला जिओ सिंक्रोनाइज ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये यशस्वीरित्या स्थापित केलं. C M S zero three या उपग्रहाची वैशिष्ट्ये. या उपग्रहाचे वजन चार हजार चारशे दहा किलोग्रॅम असून याचा कार्यकाल जवळजवळ पंधरा वर्षाहून अधिक आहे. याचा वापर आवाज, डेटा, टी व्ही, इंटरनेट अशा कम्युनिकेशनसाठी होणार आहे. L V M three rocket याची उंची त्रेचाळीस मीटर आहे. याचे वजन सहाशे चाळीस टन आहे. याची वाहन क्षमता चार टनाहून अधिक आहे. मिशनचं महत्त्व. भारतीय नौदलाला महासागर क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण संपर्क प्रस्थापित करता येईल. परदेशी उपग्रहावरील अवलंब कमी होईल. देशी तंत्रज्ञानामुळे खर्च कमी, कार्यक्षमता वाढते.
एल व्ही एम थ्रीच्या क्षमतेमुळे भविष्यामध्ये मानवयुक्त गगनयान मिशनसाठी हे रॉकेट वापरलं जाईल. Mpsc एक्झामसाठी महत्त्वाचे मुद्दे. मिशनचं नाव L V M three M five, C M S zero three. संस्था इस्रो. प्रक्षेपण ठिकाण श्रीहरिकोट्टा, आंध्र प्रदेश. प्रक्षेपण दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपग्रह प्रकार मल्टी बँड कम्युनिकेशन उपग्रह. वजन सुमारे चार हजार चारशे दहा kilo. Orbit geosynchronous transfer orbit. उद्दिष्ट महासागर क्षेत्रामध्ये कम्युनिकेशन सेवा प्रस्थापित करणे. महत्त्व भारताचा सर्वात जड उपग्रह, नौदल व सागरी सुरक्षा मजबूत करणे. धन्यवाद.